नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावी सेतू अभ्यासक्रमावर आधारित इतिहास विषयाच्या दिवस 1, 2 व 3 कृतीपत्रिका अभ्यासणार आहोत. दिवस पहिला, या प्रश्नांची उत्तरे शोधू. 1. काळाचे प्रकार कोणते? उत्तर, काळाचे प्रकार पुढीलप्रमाणे आहेत. 1. भूतकाळ, 2. वर्तमानकाळ, 3. भविष्यकाळ. 2. इतिहास म्हणजे काय? उत्तर, भूतकाळात घडलेल्या घटना समजून घेण्याच्या शास्त्राला इतिहास म्हणतात. 3. कालदर्शक शब्दांचे भूतकाळ, वर्तमानकाळ, भविष्यकाळ वर्गीकरण करा. शब्द आहेत उद्या, थोड्या वेळापूर्वी, आत्ता, आज, पुढील वर्षी, गेल्या वर्षी, काल. तर भूतकाळातील शब्द आहेत थोड्या वेळापूर्वी, गेल्या वर्षी, काल. वर्तमान काळातील शब्द आहेत आत्ता, आज. भविष्यकाळातील शब्द आहेत उद्या, पुढील वर्षी. तर याप्रमाणे तुम्ही कालदर्शक शब्दांचे काळानुसार वर्गीकरण करू शकता. 4. कालदर्शक शब्दामुळे घटनेविषयी काय समजते? उत्तर, कालदर्शक शब्दामुळे एखादी घटना कोणत्या काळात घडली आहे हे समजते. 5. शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर, प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. अधिक सराव करू. 1. इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी कोणत्या पुराव्यांचा उपयोग होतो? उत्तर, इतिहासाचा अभ्यास करण्यासाठी भौतिक, लिखित व मौखिक या साधनांमधून मिळणाऱ्या पुराव्यांचा उपयोग होतो. 2. इतिहासाच्या पुराव्यांचा कशा प्रकारे पडताळा करता येईल? उत्तर, कोणताही पुरावा प्रत्यक्ष प्रयोगांच्या कसोट्यांवर पुन्हा पुन्हा तपासून पाहता येईल व प्रत्येक पुरावा विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही याची खात्री करता येईल. दिवस दुसरा. 1. खालील साधनांचे भौतिक, लिखित व मौखिक साधने यात वर्गीकरण करा. साधने आहेत ताम्रपट, लोककथा, मातीची भांडी, मणी, प्रवास वर्णने, ओवी, शिलालेख, पोवाडा, वैदिक साहित्य, स्तूप, नाणी, भजन, पुराण ग्रंथ. उत्तर, भौतिक साधने आहेत मातीची भांडी, मणी, स्तूप, नाणी. लिखित साधने आहेत ताम्रपट, प्रवास वर्णने, शिलालेख, पुराण ग्रंथ, वैदिक साहित्य. मौखिक साधने आहेत लोककथा, ओवी, पोवाडा, भजन.
1. वरील तक्त्यात दिलेल्या इतिहासाच्या साधनांव्यतिरिक्त इतर साधने आहेत काय? तर उत्तर आहे होय. वरील तक्त्यात दिलेल्या इतिहासाच्या साधनांव्यतिरिक्त इतर साधने आहेत. 2. असल्यास त्यांची नावे लिही. तर भौतिक साधने आहेत किल्ले, शस्त्रे, कपडे, विहिरी, दागिने, वाद्य, मंदिरे. लिखित साधने आहेत पत्रव्यवहार, तवारिखा, आज्ञापत्रे, बकरी, खलिते, चरित्रे, वंशावळ, न्यायनिवाडे. मौखिक साधने आहेत मिथके, लोकगीते, श्लोक, म्हणी. 4. इतिहासाच्या अभ्यासाची आवश्यकता का आहे? उत्तर, इतिहासाच्या अभ्यासामुळे मानवी समाजाच्या प्रगतीसाठी इष्ट काय अनिष्ट काय यांचा अभ्यास करणे शक्य होते. वर्तमान काळात आपण कसे वागल्याने भविष्यकाळ चांगल्या प्रकारे घडवता येईल हे इतिहासाच्या अभ्यासातून समजते. भूतकाळात होऊन गेलेल्या थोर व्यक्तींच्या चरित्रांतून स्फूर्ती आणि प्रेरणा मिळवून देण्याचे कार्य इतिहास करतो. इतिहासामुळे माणसांच्या जीवन पद्धतीत कसे बदल होत गेले हेही समजते. 5. इतिहासात लागलेल्या शोधांचा भविष्यावर परिणाम होईल काय? उत्तर, होय, कारण इतिहासात लागलेल्या शोधांच्या आधारानेच पुढचे नवनवीन शोध लावणे शक्य असते. 6. शास्त्रीय पद्धत म्हणजे काय? उत्तर, प्रत्येक पुरावा वेगवेगळ्या कसोट्यांवर तपासून तो विश्वास ठेवण्याजोगा आहे की नाही हे ठरवण्याच्या पद्धतीला शास्त्रीय पद्धत असे म्हणतात. दिवस तिसरा. या प्रश्नांची उत्तरे शोधू. 1. एकरेखिक विभागणी म्हणजे काय? उत्तर, आपण काळाची आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष अशी क्रमवार विभागणी करतो. 10 शतके म्हणजेच 1000 वर्ष संपली की एक सहस्त्रक पूर्ण होते. काळाच्या अशा विभागणीला एकरेखिक विभागणी म्हणतात. 2. पृथ्वीची उत्पत्ती केव्हा झाली? उत्तर, पृथ्वीची उत्पत्ती सुमारे 4.5 अब्ज वर्षांपूर्वी झाली. 3. कालमापनाच्या पद्धती कोणत्या आहेत? उत्तर, कर्ब, 14 विश्लेषण, काष्ठवलयांचे विश्लेषण या कालमापनाच्या विविध पद्धती आहेत. 4. इसवी सन पूर्व म्हणजे कोणता काळ? उत्तर, येशू ख्रिस्तांच्या स्मरणार्थ इसवी सनाची सुरुवात झाली. इसवी सनाची सुरुवात होण्यापूर्वीच्या काळाला इसवी सन पूर्व काळ असे म्हणतात. 5. कालमापन एकके कोणती आहेत? उत्तर, सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, दशक, शतक, सहस्त्रक ही कालमापनाची एकके आहेत.
अधिक सराव करू. प्रश्न पहिला, योग्य क्रम लाव. सेकंद, तास, आठवडा, मिनिट, पंधरवडा, दिवस, महिना, दशक, सहस्त्रक, शतक, वर्ष. तर दिलेल्या शब्दांचा योग्य क्रम पुढीलप्रमाणे आहे. उत्तर सेकंद, मिनिट, तास, दिवस, आठवडा, पंधरवडा, महिना, वर्ष, दशक, शतक, सहस्त्रक. प्रश्न दुसरा, जोड्या लाव. 1 इसवी सन, उत्तर आहे इसवी सन 1 ते 100. 2 तारीख, उत्तर आहे दिनांक. 3 दिवस, उत्तर आहे पृथ्वीचा सूर्यासमोरील पृष्ठभाग. 4 रात्र, उत्तर आहे पृथ्वीचा सूर्याच्या विरुद्धचा पृष्ठभाग. 5 कालगणना, उत्तर आहे काळाची लांबी मोजणे. तर याप्रमाणे तुम्ही अ गट व ब गटातील जोड्या लावू शकता. प्रश्न तिसरा, चुकी बरोबर ते लिही, चुकीची विधाने बरोबर करून लिही. 1 ऐतिहासिक काळाचे लिखित पुरावे उपलब्ध आहेत, हे विधान बरोबर आहे. 2 भूतकाळ हाच इतिहासाचा काळ नाही, हे विधान चूक आहे, कारण भूतकाळ हाच इतिहासाचा काळ आहे. 3 पृथ्वीची उत्पत्ती सूर्यमालेसोबत झाली नाही, हे विधान चूक आहे, कारण पृथ्वीची उत्पत्ती सूर्यमालेसोबत झाली आहे. 4 जमिनीत सापडलेल्या अवशेषांवरून हजारो वर्षांचा इतिहास शोधता येतो, हे विधान बरोबर आहे. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता सहावी इतिहास विषयाच्या दिवस 1, 2 व 3 वर आधारित कृतीपत्रिका अभ्यासलेल्या आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.